नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर कतारी, माजी शिवसेना शहर प्रमुख, संगमनेर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी माझी बहीण लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. ह्या योजनेअंतर्गत महिलांना मासिक पंधराशे रुपये मिळतील. एकीकडे योजना सुरू करायची आणि दुसरीकडे योजनांमध्ये इतक्या अटी घालून ठेवायच्या, जाचक अटी, की त्या योजनेचा लाभ मिळत नाही पाहिजे. सगळ्यात पहिली अट उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला काढायचा तर तो पहिले तहसील पहिले तलाठीकडे जावा लागतो. तलाठ्याकडून तो दाखला मिळतो, त्याला एक दोन दिवस निघून जातात. त्यानंतर तो दाखला घेऊन तहसीलदार साहेबांकडे अर्ज करावा लागतो आणि तहसीलदार तो दाखला देतो. त्याची पण अट अडीच लाखापेक्षा कमी आहे, कमी पाहिजे. दुसरं, घरातील एखाद्या व्यक्तीच्याकडं फोर व्हीलर वाहन पाहिजे नाही. तिसरं, घरातील व्यक्ती हा इन्कम टॅक्स भरणारा नाही पाहिजे. आणि चौथं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, त्याचं डोमासाईल अधिवास प्रमाणपत्र पाहिजे. आता डोमासाईल दाखला हा सहजासहजी भेटत नाही. एकतर त्या व्यक्तीचे अनेक पुरावे त्या डोमासाईलसाठी लागतात आणि दुसरं, महिला जर विवाहित असेल तर त्याचं मॅरेज सर्टिफिकेट अतिशय महत्त्वाचं केलेलं आहे. आता मॅरेज सर्टिफिकेट हे नव्वद टक्के लोकांकडे नाही आणि मॅरेज सर्टिफिकेट नव्याने काढायचं तर त्याला पंधरा ते वीस दिवस लागतील, तोपर्यंत ह्या योजनेची मुदत संपून जाईल. माझी महाराष्ट्र शासनालाच विनंती आहे, एकतर आपल्याला महिलांना खरोखर लाभ द्यायचा असेल तर या सर्व जाचक अटी रद्द कराव्यात आणि सरसगट महिलांना आपण मासिक दीड हजार रुपये या योजनेचा लाभ द्यावा, नाही तर कमीत कमी अजून दोन महिने तरी मुदतवाढ द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर कतारी, माजी शिवसेना शहर प्रमुख, संगमनेर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी माझी बहीण लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. ह्या योजनेअंतर्गत महिलांना मासिक पंधराशे रुपये मिळतील. एकीकडे योजना सुरू करायची आणि दुसरीकडे योजनांमध्ये इतक्या अटी घालून ठेवायच्या, जाचक अटी, की त्या योजनेचा लाभ मिळत नाही पाहिजे. सगळ्यात पहिली अट उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला काढायचा तर तो पहिले तहसील पहिले तलाठीकडे जावा लागतो. तलाठ्याकडून तो दाखला मिळतो, त्याला एक दोन दिवस निघून जातात. त्यानंतर तो दाखला घेऊन तहसीलदार साहेबांकडे अर्ज करावा लागतो आणि तहसीलदार तो दाखला देतो. त्याची पण अट अडीच लाखापेक्षा कमी आहे, कमी पाहिजे. दुसरं, घरातील एखाद्या व्यक्तीच्याकडं फोर व्हीलर वाहन पाहिजे नाही. तिसरं, घरातील व्यक्ती हा इन्कम टॅक्स भरणारा नाही पाहिजे. आणि चौथं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, त्याचं डोमासाईल अधिवास प्रमाणपत्र पाहिजे. आता डोमासाईल दाखला हा सहजासहजी भेटत नाही. एकतर त्या व्यक्तीचे अनेक पुरावे त्या डोमासाईलसाठी लागतात आणि दुसरं, महिला जर विवाहित असेल तर त्याचं मॅरेज सर्टिफिकेट अतिशय महत्त्वाचं केलेलं आहे. आता मॅरेज सर्टिफिकेट हे नव्वद टक्के लोकांकडे नाही आणि मॅरेज सर्टिफिकेट नव्याने काढायचं तर त्याला पंधरा ते वीस दिवस लागतील, तोपर्यंत ह्या योजनेची मुदत संपून जाईल.
माझी महाराष्ट्र शासनालाच विनंती आहे, एकतर आपल्याला महिलांना खरोखर लाभ द्यायचा असेल तर या सर्व जाचक अटी रद्द कराव्यात आणि सरसगट महिलांना आपण मासिक दीड हजार रुपये या योजनेचा लाभ द्यावा, नाही तर कमीत कमी अजून दोन महिने तरी मुदतवाढ द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.